नमस्कार, पूर्णाई किचन आणि व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ताकाची कढी बनवणार आहोत, म्हणजे ताकापासून आपण कढी बनवणार आहोत. तर आमच्या गावाकडे ही पद्धत आहे कढी बनवण्याची, फक्त वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे प्रकार हाच सेम, फक्त त्यामध्ये फरक एवढाच असतो की कुठे कुठे कढीमध्ये हळद टाकली जाते आणि कुठल्या ठिकाणी हळद टाकली जात नाही, पण चव ही सेम असते, हळदने फक्त कलर येतो. तर आज आपण तीच ताकाची कढी बनवणार आहोत. खूप छान लागते आणि टेस्ट त्याची पटकनही होणारी असते आणि टेस्टही छान असते. तर चला मग आज आपण ताकाची कढी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे दही मी घरीच लावते. हे थोडं तुम्हाला पातळ दिसत असेल कारण गाईच्या दुधापासून मी ते बनवलं आहे, तरी देखील छान असं बसलं आहे. आता त्याचा आधी मी ताक बनवून घेणार आहे, त्यानंतर मग आहे. तर अशा घरच्या ताकाची जर का तुम्ही कढी बनवली, म्हणजे दही बनवायचं आणि त्यानंतर त्याचं ताक बनवून जर कढी बनवली छान लागतं. तर थोडं दही मी यामध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आता मिक्सरमधून मी हलवून घेणार आहे. तर हे बघा, आता छान असं आपलं हे ताक तयार झालं आहे. वरच्या भागाला जे लोणी आलं आहे ते तुम्ही काढू शकतात किंवा ते न काढता देखील कढी छान लागते. आता इथे मी तीन चमचे पीठ घेतलेलं आहे चण्याचं. तर ते पीठ आधी व्यवस्थित हाताने आधी करून घ्यायचं आहे, म्हणजे थोड्या गुठळ्या असतील तर त्या निघतात. त्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आहे. तीन चमचे जर काही पीठ आहे तर एक ते दीड चमचा पाणी टाकून याची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाही. तर आता तुम्ही शकता छान अशा गुठळ्या ह्या निघून गेलेल्या आहेत. छान असं आपलं हे तयार झालेलं आहे बॅटर. आता तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने ताकात टाकून देखील ते हलवू शकतात, पण त्याच्या गुठळ्या तयार होतात. आता हे जे मिश्रण आपण तयार केलं आहे तर ते या ताकामध्ये मी टाकून घेणार आहे. साधारण दोन ते तीन वाट्या हे ताक असेल, म्हणजे तुम्ही अंदाजाने हे करू शकता. जर का तीन वाट्या ताक असेल तर तुम्ही तीन चमचे हे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही पातेल्यात देखील ही कढी बनवू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. ती व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये मी थोडं जिरं टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही दोन ते तीन मेथीचे डा दाणे देखील टाकू शकतात, पण माझ्याकडे मेथी संपली होती. त्यानंतर बघा यामध्ये मी हिंग टाकून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये मी लसूण टाकून घेणार आहे. तर दोन चमचे लसूण मी कापून घेतलेला आहे बारीक, तो टाकला आहे. कढीपत्ता टाकलेला आहे. लसूण तुम्ही ते ठेचून घेऊ शकतात, पण मी नेहमी अशा पद्धतीने बारीक चिरूनच लसूण टाकते. आता हे व्यवस्थित लो फ्लेमवर एक मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक हिरवी मिरचीचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. ही तिखट आहे, जर तुम्हाला तिखट आवडत असेल कढी तर तुम्ही अजून टाकू शकता. हे व्यवस्थित असं आपलं परतून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडी चिमूटभर धनेपूड मी टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अख्खे धणे असतील तर ते तुम्ही टाकू शकतात किंवा धणे पावडरही टाकू शकतात. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता ह्या स्टेजला काही जण थोडी हळद टाकून मग नंतर हे ताक टाकतात, पण मी हळद टाकलेली नाही. आता हे जे आपण मिश्रण टाकून ताक आपलं तयार केलेलं आहे तर ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्ही ते हलवायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवली आणि हे हलवलं नाही तर तुमची कढी व्यवस्थित होत नाही. आता लो फ्लेमवरच आधी मी आधी मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार आणि नंतर मग सारखं आपल्याला त्याला अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. म्हणजे आपली कढी एकदम प्लेन येते, म्हणजे ताक आपलं खराब होत नाही. आता बघा हळूवारपणे आपल्याला ते हलवायचं आहे हाय फ्लेमवर. आता ही कढी आपल्याला एक उकडी येईपर्यंतच आपल्याला त्याला शिजवायची आहे, म्हणजे जास्त आपल्याला त्याला शिजवायची नाही. आता हळूहळू अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे आणि हाय फ्लेमवर मस्त उकळी काढायची आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही हलवायचं आहे, उलट दिशेने तुम्ही हलवायचं नाही, एकाच डायरेक्शनमध्ये ते आपण हलवायचं असतं, म्हणजे आपली कढी एकदम प्लेन होते, त्याच्या गुठळ्या किंवा ते खराब होत नाही, फाटत नाही दही ताक. आता हे बघा हळूहळू अशा पद्धतीने हलवत राहिल्याने कढी ही बरोबर वर आपली आता येत आहे. कमी जास्त गॅस करून अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा वर आपल्याला हे कढी येऊ द्यायची आहे. त्यानंतर मग आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तर छान पद्धतीने हे बघा मस्तपैकी आपली कढी छान तयार होत आलेली आहे, छान उकळी आलेली आहे कढीला. तर या स्टेजला आता एक ते दोन वेळा आपण तुम्ही गॅसची फ्लेम हाय करून हे उकडून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कढी तयार होईल. तर तुम्ही देखील याच पद्धतीने कढी तयार करून बघा, खूप छान लागते. गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये तर ही प्यायला खूप छान लागते. आमच्याकडे नेहमी आम्ही कढी खिचडीसोबत किंवा इतर कुठलीही भाजी असली तरी कढी बनवतो, प्यायला खूप आवडते आमच्याकडे. नक्की बनवून बघा. खूप छान अशी आपली ही कढी तयार झालेली आहे. उकळी आता याला दोन ते तीन वेळा आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्यानंतर मी एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहे. गरमागरम अशी आपली ही कढी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.